सोयाबीनची खरेदी करणारं NAFED केंद्र आज त्याची मुदत संपणार आहे. आज ते केंद्र बंद होणार आहेत आणि आपण सध्या आहोत नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर येथील NAFED केंद्रावर. आपण पाहू शकतो की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात soybean घेऊन आलेले शेतकरी आहेत, तर त्यांची वाहनं जी आहेत अशा मोठ्या रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. या NAFED केंद्रावर दररोज 1000 क्विंटल सोयाबीनची खरेदी केली जाते, परंतु आता आपण सध्या जर पाहिलं असता या NAFED खरेदी केंद्रावर 6000 क्विंटलपेक्षाही जास्त soybean शेतकऱ्यांचं आहे. रात्रंदिवस हे शेतकरी आपल्या soybean घेऊन आलेल्या वाहनांसोबत हे या ठिकाणी रात्रन जागून काढत आहेत. नांदेड, मुदखेड, अर्धापूर अशा 3 तालुक्याचं हे NAFED केंद्र या ठिकाणी अर्धापूर येथे आहे. एकंदरीत पाहिलं तर मागच्या 8 दिवसापूर्वी देखील NAFED ची मुदत संपली होती आणि त्यानंतर शेतकऱ्यांचा माल पाहून पुन्हा एकदा शासनानं NAFED केंद्र सुरू केलेलं होतं आणि आज या NAFED केंद्राची मुदत संपणार आहे. आणि जर पाहिलं तर 1000 क्विंटलच या केंद्रावर खरेदी केलं जातं, परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणात soybean आजही शेतकरी घेऊन आलेले आहेत, त्यामुळं याची मुदत वाढ देण्याची मागणी या शेतकऱ्यांनी केलेली आहे. Sanjay Suryavanshi, Saam TV news, Ardhapur, Nanded.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.